आकाशवाणी मुंबई. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल स्पष्ट झाल्यानंतर सत्तास्थापनेसाठीच्या हालचालींना वेग आलाय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी आणि राजनाथ सिंग आणि इतर या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि प्रधानमंत्रीपदाचा तसंच केंद्रीय मंत्रिमंडळाचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला. तसंच 17वी लोकसभा विसर्जित करण्याची शिफारस केली. राष्ट्रपतींनी मोदी यांचा राजीनामा स्वीकारला आणि नवं सरकार स्थापन होईपर्यंत पदभार सांभाळण्याची विनंती त्यांना केली. इंडिया आघाडीची ही बैठक आज संध्याकाळी नवी दिल्ली इथं होणार आहे. निवडणुकीचे निकाल आणि नंतरची रणनीती यावर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भाजपाच्या नेतृत्वाखालच्या एनडीए आघाडीच्या खासदारांची बैठक येत्या शुक्रवारी नवी दिल्ली इथं होण्याची शक्यता आहे. भाजपा, टीडीपी, जदयू, एलजेपी, शिवसेना आणि एनडीएच्या इतर घटक पक्षांचे नवनियुक्त खासदार या बैठकीला उपस्थित राहतील. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं 543 पैकी 292 जागा जिंकून बहुमत मिळवलंय, तर इंडिया आघाडीला 233 जागांवर यश मिळालंय. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत भाजपा आणि रालोआच्या जागा कमी झाल्या आहेत, तर काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या जागांमध्ये वाढ झाली आहे. 240 जागा जिंकून भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरलाय, तर काँग्रेसनं 99 जागांवर विजय मिळवलाय. समाजवादी पक्षानं 37, तृणमूल काँग्रेसनं 29, द्रमुक 22, तेलुगू देसम 16, जेडीयू 12, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 9, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 8, राजद 4, आम आदमी पक्ष 3, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं 4 जागांवर विजय मिळवलाय. राज्यातल्या लोकसभेच्या सर्व 48 जागांचे निकाल जाहीर झाले असून महाविकास आघाडीला 30 तर महायुतीला 17 जागा मिळाल्या आहेत. काँग्रेसनं सर्वात जास्त 13 जागांवर विजय मिळवला असून भाजपा 9, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 9, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 8, शिवसेना 7 आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एका जागेवर विजय मिळवलाय. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले आहेत.
लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपाच्या पराभवाची जबाबदारी आपण घेत असून आता पक्षात पूर्ण वेळ काम करण्यासाठी उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीतून आपल्याला मुक्त करावं अशी विनंती आपण पक्षनेतृत्वाला करणार आहोत, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. सत्तेत आल्यानंतर भाजपा संविधान बदलेल असा प्रचार विरोधकांनी केला. या प्रचाराला प्रत्युत्तर देण्यात आपण कमी पडलो, असं फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा आरक्षण, अल्पसंख्याक समुदायात असुरक्षिततेची भावना या गोष्टीही आपल्या पराभवाला कारण ठरल्याचं ते म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी सरकारच्या बाहेर पडून काम करण्याची गरज नाही, त्यांनी सरकारमध्ये राहूनच संघटनेला मदत करावी अशी विनंती आपण फडणवीस आणि केंद्रीय नेतृत्वालाही करणार असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. विधानपरिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेसनं रमेश कीर यांना उमेदवारी दिल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज सांगितलं. मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून दीपक सावंत यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी भाजपानं शिक्षक परिषदेचे उमेदवार शिवनाथ दराडे यांना पाठिंबा दिल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज केली. देशाच्या शेअर बाजारातल्या कालची घसरण आज थांबली आणि आज मोठी तेजी नोंदवली गेली. व्यवहार सुरू झाले तेव्हा थोड्याफार प्रमाणात घसरलेल्या शेअर बाजारानं नंतर तेजीची गती पकडली आणि दिवसअखेरपर्यंत त्यात वाढच होत गेली. व्यवहार संपले तेव्हा सेन्सेक्स 2303 अंकांची तेजी नोंदवून 74,382 अंकांवर स्थिरावला. निफ्टी 736 अंकांची वाढ नोंदवत 22,620 अंकांवर बंद झाला. निफ्टी बँक ही 2126 अंकांची वाढ नोंदवून 49,000च्या वर बंद झाली. नैऋत्य मोसमी पावसाच्या पुढल्या वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल असून येत्या 3 ते 4 दिवसात मध्य अरबी समुद्र आणि कर्नाटकाचा उर्वरित भाग, दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशची किनारपट्टी, छत्तीसगड, ओदिशा, पश्चिम मध्य आणि वायव्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात तो पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.